32 रायगड लोकसभा मतदारसंघातून तब्बल 6 वेळा खासदार राहिलेले अनंत गीते हे 2024च्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या निवडणुकीच्या प्रचारासाठी आज खेड शहरात त्यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे खेडच्या सभेत गीतेंची तोफ धडाडणार का याच्याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. महायुतीच्या उमेदवाराकडून एक ना अनेक प्रचाराच्या टीका माजी खासदार गीते यांच्यावर करण्यात आलेल्या आहेत. अगदी काम दाखवा आणि बक्षीस जिंका अशा प्रकारचे आवाहनही माजी खासदार सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांना दिले आहे. शिवसेना नेते रामदास कदम यांनी देखील आपणच त्यांना खासदार केल्याचे वारंवार सांगितले असून एका पडलेल्या नगरसेवकाला लोकसभेचे तिकीट बाळासाहेबांना बोलून आपणच आपल्या जबाबदारी घेऊन दिल्याचे मंडणगड येथील जाहीर सभेत सांगितले होते. त्यामुळे या सर्व महायुतीच्या आरोपांचा आज गीते समाचार घेणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांची प्रचारसभा खेड शहरातील मुकादम कॉम्प्लेक्स येथे रविवारी सायंकाळी ठीक 6 वाजता होणार असून या सभेला माजी आमदार संजय कदम, आमदार भास्करराव जाधव हेही उपस्थित राहणार आहेत.